औसायानात गेलेल्या पतसंस्थेतील ठेवी परत देण्याची मागणी करीत अभिकर्त्यांचे जिल्हा कचेरीसमोर धरणे आंदोलन. औसायानात गेलेल्या पतसंस्थेच्या ठेवी व ग्राहकांचे जमा केलेले पैसे परत देण्याची मागणी करीत आज दिनांक 11 मार्च 2024 रोजी दुपारी 1 वाजता समृद्ध जीवन multi state multipurpose cooperative society अभिकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन केले. शासनाने अनेक वर्षांपासून प्रस्तुत पतसंस्था ही औसायानात आणली असून त्यामुळे अभिकर्त्यांनी संकलित केलेले ग्राहकांचे पैसे हे अनेक वर्षांपासून पतसंस्थेत अडकून पडले आहेत. ग्राहक वारंवार अभिकर्त्यांना तगादा लावून पैसे परत देण्याची विनंती करीत आहे. मात्र शासनाने प्रस्तुत पतसंस्था औसायानात आणल्यामुळे जमा केलेले पैसे परत मिळणे दुरापास्त झाले आहे. म्हणून शासनाने या संदर्भात अभिकर्त्यांचे होत असलेले हाल व त्यांच्याशी होत असलेली झटापट बघता हे पैसे त्वरित देण्याची मागणी या धरणे आंदोलनाद्वारे करण्यात आली.
समृद्ध जीवन multistate multipurpose cooperative society हे 2016मध्ये पूर्णतः अवसानात गेल्यानंतर शासनाने ही कंपनी पूर्ण ताब्यात घेतलेली आहे. गुंतवणूकदार तसं अभिकर्ता यांचे पूर्ण पैसे जमा आहेत. अद्यापर्यंत फसव्या गोष्टीमुळे व फसव्या राजकारणामुळे हे पैसे अद्यापर्यंत गुंतवणूकदारांना भेटलेले नाही. करिता ही पैसे व ही रक्कम मिळावी याकरिता एक दिवस धरणे आंदोलन घेत आहे. जर आमची मागणी पूर्ण झालेली नाही तर यापुढं आमचं तीव्र आंदोलन करण्यात येईल, याबाबत नोंद घ्यावी.